या महाराष्ट्रामध्ये या अठरा पगड जातींचा आपण आवाज झालं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला एकोणीसशे चौऱ्याण्णव ला जे ओबीसीचं आरक्षण दिलं, जे विजयंतीचं आरक्षण दिलं, ते आरक्षण टिकवायचं असेल आणि तुमच्या आमच्या पुढच्या पिढ्यांचे हक्क आणि अधिकार, घटनात्मक अधिकार टिकवायचे असतील तर तुम्हाला आम्हाला पुढे आलं पाहिजे. या धोरणानं आम्ही ओबीसीचं आंदोलन या महाराष्ट्रामध्ये सुरू केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, देशाला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळी काही बुजुर्ग माणसं माझ्या समोर बसलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की गावगाड्यातल्या हर एक माणसाला, पंक्तीला बसलेल्या शेवटच्या माणसाला जोपर्यंत या लोकशाहीच्या माध्यमातून सुग्रास असा स्वयंपाक बनवलाय, हा स्वयंपाक पंक्तीच्या शेवटच्या घटकाला पोहोचला पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाचं धोरण आणलं, पॉलिसी आणली. ही माणसं शिक्षणात नोकऱ्यात गेली पाहिजेत, ही माणसं गावगाड्यात आली पाहिजेत, ही माणसं गावगाड्यातली महाराष्ट्राच्या विधानसभेत गेली पाहिजेत, या माणसांचा प्रतिनिधी देशाच्या संसदेत गेला पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला आरक्षण दिलं. गावगाड्यातला माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, घडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, मुस्लिम समाजातला अत्तार, तेली, तांबोळी, गावगाड्यातला दीनदलित आदिवासी बांधव, या सगळ्या माणसांना या लोकशाहीमध्ये आपलं जीवन चांगल्या पद्धतीने जगता आलं पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला ओबीसीचं आरक्षण दिलं. गावगाड्यात हजारो वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या माणसांना इथल्या निर्णय प्रक्रियेमध्ये स्थान नव्हतं, मान सन्मान इज्जत नव्हती, त्या माणसांना या लोकशाहीमध्ये हक्क अधिकार मिळाले पाहिजेत. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ओबीसीचं आरक्षण दिलं. पण या महाराष्ट्रामध्ये एक माणूस उठला आणि आम्हाला ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे, आम्हाला ओबीसी मधून आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून आंदोलन केलं. आम्हाला त्यांचा डायरेक्ट त्यांना डायरेक्ट विरोध नव्हता. काही सुशिक्षित मंडळी आहेत, त्यांना एसईबीसीचं दहा टक्क्याचं आरक्षण दिलं. हे दहा टक्क्याचं आरक्षण त्यांनी नाकारलं. ईडब्ल्यूएसचं इकॉनॉमिकल विकर सेक्शनचं आरक्षण त्यांनी नाकारलं. त्यांनी आग्रह हट्टवादीपणा कशासाठी धरला तर ओबीसी आरक्षणाचाच धरला. कुठेतरी गावगाड्यामध्ये आमचा एखादा झेडपी मेंबर व्हायला लागला होता, कुठेतरी ओबीसी आरक्षणाच्या माध्यमातून गावगाड्यामध्ये एखादा सरपंच व्हायला लागला होता, पंचायतीचा सभापती व्हायला लागला होता आणि कुठेतरी एखाद्या नगरपालिकेमध्ये एखादा महा तर कुठेतरी एखादा सरपंच व्हायला लागला होता आणि कुठल्या तरी गावातली पोरं गावामध्ये आमच्याही इतिहासामधल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा एखादा पुतळा झाला पाहिजे, गावगाड्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक झालं पाहिजे. हा महाराष्ट्र कोणाच्या बापाची जहागिरी नाही, तर गावगाड्यामधल्या अठरा पगड जातीच्या माणसांचा सुद्धा हा महाराष्ट्र आहे. गावगाड्यामध्ये आम्ही सुद्धा राहतो, आमच्यात सुद्धा इतिहासकार होऊन इतिहास बनवणारी माणसं होऊन गेली. हौसाजी नाईक, नवसाजी नाईक, सुभेदार मल्हारराव होळकर, आम्हाला सुद्धा इतिहास आहे. आणि मग या सगळ्या दृष्टिकोनातून या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसांचा आवाज बुलंद झाला पाहिजे. या मराठवाड्याच्या भूमीमध्ये बोलत असताना जबाबदारीनं बोलावं लागेल. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे नावाचा एक माणूस या महाराष्ट्रामध्ये जन्माला आला होता, बरोबर आहे का नाही? वसंतराव नाईक नावाचा माणूस जन्माला आलेला होता. गावगाड्यामध्ये तुमचं आमचं प्रतिनिधित्व या महाराष्ट्रामध्ये थोड्याफार प्रमाणात मिळत होतं. गावगाड्यातला सरपंच, गावगाड्यातला सभापती, गावगाड्यातला जिल्हा परिषद सदस्य या सरकारच्या धोरणामुळे, इथे राज्यकर्त्यांच्या धोरणामुळे तुमचं आमचं ओबीसीचं आरक्षण आज कोर्टामध्ये टांगलं गेलंय. आज तुमच्या आमच्या पोरांना शिक्षण आणि नोकऱ्यामध्ये नोकऱ्या मिळत नाहीत, कारण या माणसाने तुमच्या आमच्या तंबूमध्ये यांचा उंट जर उद्या घुसला तर तुमचा आमचा तंबू राहू शकत नाही. हे इथल्या मुख्यमंत्र्यांना, इथल्या आमदारांना, इथल्या खासदारांना आम्ही सांगायचा प्रयत्न केला. विधानसभेची निवडणूक लागली की ही मंडळी तुमच्या घरापर्यंत येतात, तुमच्या पोत्यावर बसतात, तुमच्या मळ्यातल्या घरापर्यंत येतात आणि एकदा का निवडणुका संपल्या की ही माणसं तुमची आमची राहत नाही. गावगाड्यातला तुमचा आमचा कष्ट करणारा पोरगा या महाराष्ट्राच्या विधानसभेत गेला पाहिजे, देशाच्या संसदेत गेला पाहिजे. म्हणून गेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही काही प्रयोग केला होता. हत्तीची सातमारी या महाराष्ट्रामध्ये चालली होती, पैशाचा महापूर या महाराष्ट्रामध्ये वाहत होता. त्यावेळी लोहा कंधारमध्ये चंद्रसेन सुरनार पाटलांना आम्ही उभं केलं. आमच्या पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये इंजिनियर सुरेश फड यांना उभं केलं. आपल्या मतदारसंघामध्ये अरे कसा का असना आमचा एक माणूस गावगाड्यामध्ये काम करणारा माणूस म्हणून आम्ही रब्दारे मामा म्हणलं, उभा राहा मामा.
आम्ही तिकडे गेवराईला एक उमेदवार उभा केला, आम्ही अहमदपूरला गणेशजी हाकेंना उभं केलं, माजलगावला माधवतात्या निर्मळ, तिकडे भूमपरांड्याला प्रवीण रणबागुल, असे बारा तेरा उमेदवार उभे केले. या उमेदवारांना कुठं सात हजार, कुठं पंचेचाळीस हजार, कुठं पस्तीस हजार, कुठं तीस हजार, कुठं पंधरा हजार असं मतदान आपल्या उमेदवारांना मिळालं. आणि याचे स्टार प्रचारक आम्हीच होतो. इथं स्टेजवर बसलेली काय मुसळे साहेब, बरोबर आहे का नाही? कुठं आम्हाला एखादं हेलिकॉप्टर मिळालं नाही, आम्हाला कुठं राज्यातला एखादा नेता आला नाही, आमच्याकडे पैसे सुद्धा नव्हते. माणसं स्वाभिमानानं ताट मानेनं उभं राहिली. ही लढाई लढली जात होती. अरे पुढच्या पिढ्या तुम्हाला विचारतील, ही लढाई लढली जात होती त्यावेळी तुम्ही नक्की काय करत होता? ज्यावेळी हा इतिहास लिहिला जाईल त्यावेळी या माणसांची नावं त्या इतिहासाच्या पानावर कुठेतरी निश्चित लिहिली जातील. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला आम्हाला लाख मोलाचं मतदान दिलं, लाख मोलाचं. इथं बसलेला काबाड कष्ट करणाऱ्या माणसाच्या मतालाही तेवढीच किंमत आणि टाटा बिर्ला अंबानीच्या मताला सुद्धा तेवढीच किंमत. पण निवडणुका आल्या की आमचं मत आम्ही पाचशे रुपयाला विकतो, हजार रुपयाला विकतो, दोन हजार रुपयाला विकतो. मग मताला पैसे घेतल्यावर पाच वर्ष तो काही तुमच्याकडे फिरत नसतो. सत्तेतनं पैसा आणि पैशामधनं परत सत्ता, पुन्हा सत्तेतनं पैसा आणि परत पैशामधून सत्ता. आता तुम्ही सगळेजण मंडळी इथं माझ्या गावगाड्यातले माणसं बसलेले आहात. तुमच्या आमच्या मालकीचा एखादा साखर कारखाना या महाराष्ट्राच्या शिक्षण संस्था आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं नाही असं मिळेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचं आहे. आम्ही काय म्हणलो? कधी काही हातामध्ये तलवाऱ्या घेऊन इतिहास निर्माण करणारी माणसं, कधी काही हंसाजी नाईक, नवसाजी नाईक, सुभेदार मल्हारराव होळकर आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जीवाची कुर्बानी करणारी गावगाड्यातली अठरा पगड माणसं आज गावगाड्यामध्ये मोर्चे काढतात, आंदोलन करतात, आमच्या महामंडळाला पैसे द्या, वसंतराव नाईक महामंडळाला पैसे द्या मुख्यमंत्री महोदय, गोपीनाथराव मुंडे कल्याण मंडळाला पैसे द्या, ऊसतोड मजुराला पैसे द्या, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महामंडळाला पैसे द्या. पण इथे राज्यकर्ती लोक एक दोन कोटीचं बजेट सुद्धा इथं तुम्हाला दिलं जात नाही. आणि यांचे कारखाने जर बंद पडले, कारखाने जर अडचणीत आले, शंभर कोटी रुपये, सव्वाशे कोटी रुपये, दीडशे कोटी रुपये या कारखान्याच्या मालकांना अनुदान म्हणून दिलं जातं. पण गावगाड्यातल्या तुमच्या आमच्या पोराला दहावीची स्कॉलरशिप सुद्धा वेळेवर मिळत नाही.
बारावीच्या स्कॉलरशिपला पैसे मिळत नाहीत, महाज्योतीला पैसे मिळत नाहीत. महाज्योती म्हणजे ओबीसीच्या विद्यार्थ्यांना आर्थिक मदत करणारी एक संस्था या महाराष्ट्रात निर्माण झाली. सारथीची एखादी इमारत उभी राहते, पण महाज्योतीला, कारण पोरं अभ्यास करणारी पोरं आहेत, स्पर्धा परीक्षा देणारी पोरं आहेत, पीएचडी करणारी तुमची आमची गावगाड्यातल्या अठरा पगड जातीची पोरं आहेत, पण या पोरांना इथलं शासन पैसे देताना दिसून येत नाही. कुणी बोलायचं, कुणी आंदोलन उभं करायचं, कुणी शासनाच्या विरोधामध्ये आवाज उठवायचा? आमचं आरक्षण एक माणूस बाबांनो गावगाड्यामध्ये ज्याच्या बाबतीमध्ये सामाजिक मागासलेपण दिलं झालं गेलं, अरे गावगाड्यातला नाभिक असेल, सुतार असेल, लोहार असेल, कुंभार असेल, या माणसांना सुद्धा शिक्षणात येता आलं पाहिजे, नोकऱ्यात येता आलं पाहिजे, गावगाड्यातल्या निर्णय प्रक्रियेत येता आलं पाहिजे, म्हणून हे ओबीसीचं आरक्षण मिळालं. पण ते आज आरक्षण जात आहे. मनोज जरांगे नावाचा माणूस, आम्हाला एसईबीसी नको, आम्हाला ईडब्ल्यू एस नको, आम्हाला ओबीसी मधूनच आरक्षण पाहिजे. जे घटनेला मान्य नाही, इतक्या सुप्रीम कोर्टाला मान्य नाही, ज्यांना आरक्षणाबद्दल धोरण ठरवण्याचा अधिकार आहे त्या राज्य मागासवर्ग आयोगाला मान्य नाही. पण या माणसाने मागच्या दरवाजानं कुणब्याची सर्टिफिकेट काढून गावगाड्यामध्ये तुमचं आमचं आरक्षण हिरावून घेण्याचा डाव घातलाय. हा माणूस एकोणतीस ऑगस्टला मुंबईला उपोषणाला परत बसतोय. त्या माणसाला माझं चॅलेंज आहे, आव्हान आहे. आम्ही तुम्हाला विरोध केला नाही, पण गावगाड्यातल्या माझ्या ह्या अठरा पगड जातीचं ओबीसीचं आरक्षण टिकलं पाहिजे म्हणून ज्या दिवशी तुम्ही मुंबईत उपोषणाला बसाल त्या दिवशी या मराठवाड्याच्या भूमीमध्ये आमच्या मालेगावच्या खंडोबाला आम्ही नारळ वाढवू आणि चालत मुंबईच्या दिशेने जाऊ आणि आमच्या गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या आरक्षणाचं संरक्षण करण्यासाठी रस्त्यावर उतरू, हे आव्हान आम्ही त्यांना दिलंय. गावगाड्यामधला बंजारा आहे, गावगाड्यामधला कुडमुड्या जोशी आहे, गावगाड्यामधला पारधी आहे, गावगाड्यातला कडक लक्ष्मी माणसं आहेत. या माणसांना आजही आजही जमिनीशी समांतर पाला असतात, त्या पालामध्ये ही लोक राहतात. आणि उद्या ही पाटील मंडळी जर कुणब्याचं सर्टिफिकेट काढून तुमच्या ओबीसी आरक्षणामध्ये घेऊन ये तर सुरनाथ पाटील तुम्ही जिल्हा परिषद सदस्य व्हाल, पण नांदेडच्या जिल्हा परिषदेचे सभापती कधीही होणार नाही, लक्षात ठेवा तुम्ही. राणी सावरगाव परिसरामध्ये तुमच्या आमची गावं आहेत, वाड्या आहेत, वस्ती आहेत, तुमच्या आमच्या माणसांचं मतदान आहे. अरे राणी सावरगावचा जिल्हा परिषद सदस्य तुमचा होईल, पण परभणीचा जिल्हा परिषदेचा अध्यक्ष तुमचा होणार नाही, हे लक्षात ठेवा तुम्ही. तुम्हाला आम्हाला जागं राहावं लागेल, तुमच्या आमचे हक्क अधिकार टिकवून ठेवावे लागतील.
गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या हिताची भाषा बोलावी लागेल. तुम्ही आम्ही पिकवतो त्या धान्याला तुम्हाला आम्हाला किंमत मिळत नाही. तुमच्या आमच्या लेकरा बाळाला दहावी बारावी नंतर शिक्षण द्यायचं म्हटलं तर उभी आपली हयात त्याला शिक्षण देण्यासाठी जाते आणि शिक्षण घेतल्यानंतर त्याला नोकरी मिळत नाही. हे वास्तव आज ग्रामीण भागातलं तुमचं आमचं आहे. बाबांनो, खूप काही बोलता येण्यासारखं आहे. आत्ताच माझ्या अगोदर बोललेल्या मान्यवर मंडळींनी, आईवार साहेब, सुरनर साहेब, रद्दडे मामा, फळ साहेब, कुसळे साहेब, मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, तुम्ही गाडी घेऊन दिली, बँकेमध्ये डाऊन पेमेंट केलं, पण त्याचे हप्ते पण भरायचे हे पण लक्षात ठेवा. कारण माणसं म्हणजे एवढं पैसे यांनी आणलं कुठून? गावगाड्यातल्या अठरा पगड जातीच्या माणसाने ठरवलंय की ही ओबीसीची चळवळ कुठेही थांबता कामा नये. जबाबदारीने सांगतो, काल सकाळी मी बीड जिल्ह्यातल्या शिरूर तालुक्यातल्या रायमोहा गावामध्ये होतो. नगर जिल्ह्यातल्या दोन चार गावामध्ये काल दिवसभर होतो. तिथून मी काल माळेगाव खंडोबाला आलो. माळेगावला सकाळी अहिल्यादेवी होळकरांच्या तीनशेव्या जयंतीच्या निमित्तानं त्या गावावरून निघालेल्या पालखीचा शुभारंभ आम्ही माळेगाव खंडोबामध्ये केला आणि आता आम्ही राणी सावरगावमध्ये आलोय. उद्या सकाळी सोशल मीडिया बघायचा. उद्या सकाळी मी सांगली जिल्ह्यातल्या आरेवाडीच्या बिरोबाला तिथं जातोय. रात्रंदिवस प्रवास करत असताना तुम्हाला मी म्हणलं गाडी देताय तर एवढी भारी कशाला देताय? परत ही माणसं माझ्या मागं लागतील. बघा, ओबीसीचा नेता एवढ्या गाडीतनं फिरतोय. बारकी घ्या म्हणलं, पवन बरोबर आहे का? बारकी घ्या म्हणलं, अरे स्कॉर्पिओ घ्या नाही तर बोलेरो घ्या. नाही म्हणले. या महाराष्ट्रामधल्या पन्नास साठ टक्के ओबीसीचा आवाज बनलेला आमचा माणूस वेळेत त्या कार्यक्रमाला पोहोचला पाहिजे. हा आवाज ऑगस्ट महिन्यामध्ये ओबीसीच्या आरक्षणाच्या संरक्षणासाठी जो लॉंग मार्च निघेल तिथे रस्त्या रस्त्यावर म्हणजे गावगाड्यातली पोरं माणसं दिसली पाहिजेत. कारण हा महाराष्ट्र आमचा सुद्धा आहे, महाराष्ट्र आमचा सुद्धा आहे. छत्रपती शिवरायांच्या राज्यासाठी कुर्बानी देणारे जीवा महाळे, शिवा काशीद नाभिक समाजातले होते. छत्रपती शिवरायांसाठी जीवाची कुर्बानी देणारा तानाजी मालुसरे हा डोंगराच्या कुशीमध्ये जंगलामध्ये राहणारा आदिवासी समाजातला माणूस होता. बहिर्जी नाईक बेरड बेड्या रामोशी समाजातला होता. छत्रपती शिवरायांना पहिला तोरणा किल्ला दान देणारा धनोजी धनगर हा तुमच्या आमच्या समाजातला होता. आणि या महाराष्ट्राचा छत्रपती शिवरायांचं स्वराज्य निर्माण करण्यासाठी तुमच्या आमची माणसं होती. यशवंतराव चव्हाण नावाचा माणूस महाराष्ट्राचा संयुक्त कलश घेऊन आला.
त्यावेळी त्या यशवंतराव चव्हाणांना काही माणसं थोडं दहा मिनिटांमध्ये बोलतोय मी, त्या यशवंतराव चव्हाणांना इथल्या पत्रकारांनी प्रश्न विचारला, चव्हाण साहेब हा महाराष्ट्र कुणाचा होणार? हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार का फक्त मराठ्यांचा होणार? त्यावेळी यशवंतराव चव्हाण म्हणाले की हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार, अठरा पगड जातीचा होणार. परत काय बोलले यशवंतराव चव्हाण? गावगाड्यातला बलुतेदार अलुतेदार, गावगाड्यातला दीनदलित काबड कष्ट करणाऱ्या माणसांचा हा महाराष्ट्र. मानाला मान, सन्मान, इज्जत महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाला मिळणार. या महाराष्ट्राचं राजकारण एकतर पवार पाटील देशमुखांच्या चिरेबंदी वाड्यावर चालेल, नाहीतर महाराष्ट्राचं राजकारण धनगराच्या, माळ्याच्या, साळ्याच्या, कोळ्याच्या, वंजाऱ्याच्या, बंजाऱ्याच्या वाड्या वस्त्या तांड्यावरनं चालेल. आज महाराष्ट्र निर्माण होऊन किती वर्ष झाली? महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कुणाकुणाचे झाले? महाराष्ट्राचे आमदार आपण कुणाकुणाला निवडून देतो? महाराष्ट्राचे खासदार कुणाकुणाला निवडून देतो? ज्या पंचायत राज निवडणुकीला लोकशाहीचा पाळणा म्हणलं जातं, ज्या पंचायतीचा मेंबर, झेडपीचा मेंबर उद्या विधानसभेमध्ये आमच्या हक्क अधिकारासाठी विधानसभेचा फॉर्म भरू शकतो, त्या पंचायत राजमध्येच आता घुसखोरी चालू आहे. बाबांनो, आजही या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एखादा नाभिक पोचलेला नाही, एखादा सुतार पोचलेला नाही, एखादा लोहार पोचलेला नाही. आजही महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये एखादा बेरड बेरड रामोशी पोचलेला नाही. गावगाड्यातल्या बलुतेदारांची, आलुतेदारांची व्यथा माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रात मांडायची म्हणलं तर एकही माणूस तोंड उघडत नाही. माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, ज्या यशवंतराव चव्हाणांनी सांगितलं की हा महाराष्ट्र मराठी माणसांचा होणार, तो महाराष्ट्र तुमचा आमचा झाला का याचा विचार तुम्हाला मला करावा लागेल. या महाराष्ट्रामध्ये दोन नंबरला लोकसंख्या ज्या धनगर समाजाची सांगितली जाते, त्या धनगरांचा एकही खासदार या देशाच्या संसदेमध्ये पोहोचू शकत नाही. तुम्ही म्हणाल हाके सर तुम्ही धनगरावर बोलताय, आणि धनगराची दोन नंबरला लोकसंख्या असून जर एकही खासदार बनू शकत नसेल तर गावगाड्यातल्या बलुतेदार आलोतेदाराची परिस्थिती काय असेल? म्हणून जाती जातीची युती करावी लागेल, राजकारणाची समाजकारणाचे हक्क अधिकाराची शेती तुम्हाला मला करावी लागेल.
आज अहिल्यादेवी होळकरांची तीनशेवी जयंती या देशभरामध्ये साजरी होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती या महाराष्ट्रामध्ये देशभर साजरी होती. तुमच्या आमच्या बहुजनामधल्या लोकांच्या महापुरुषांच्या जयंत्या गावागावात सुरू होत आहेत. हे का सांगतो मी तुम्हाला? काही पडेगावची मंडळी, तुमच्या भागातली पडेगावची मंडळी मला भेटायला आली. या पडेगावच्या मंडळींनी एकच सांगितलं की मातोश्री अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा त्या गावात बसवला जाऊ दिला जात नाही. तीनशेवी जयंती देश साजरा करतोय. अरे देशाचा पंतप्रधान अहिल्यादेवी होळकरांची जयंती साजरी करतोय, पण आमच्या पडेगावामध्ये मातोश्री अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा बसवू दिला जात नाही. आमच्या परभणी शहरामध्ये ज्या अहिल्यादेवी होळकरांच्या पुतळ्याला जागा दिली ती जागा एका गावगुंडाने ताब्यात घेतली, अतिक्रमण करून ताब्यात घेतली. अरे तुम्ही आम्ही माणसं काय मेलेल्या आईचं दूध पिलो आहोत का? अरे तुमचा आमचा वारसाही ऐतिहासिक आहे. तुम्ही आम्ही ह्या अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधामध्ये उठलं पाहिजे. कारण तुम्हाला आम्हाला इतिहास जर तुम्ही आम्ही विसरलो तर तुम्हाला आम्हाला भवितव्य उरणार नाही. लढायला शिकलं पाहिजे, रस्त्यावर उतरायला शिकलं पाहिजे, हक्क आणि अधिकाराची भाषा बोलायला शिकलं पाहिजे. जर गोपीनाथराव मुंडे जन्माला आले नसते तर तुम्हाला आम्हाला ओळख मिळाली असती का? नसती मिळाली. म्हणून गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना माझी कळकळीची विनंती आहे, खूप काही बोलता येण्यासारखं आहे, खूप काही बोलायचं आहे, खूप तुम्हाला सांगायचं. शिक्षणावर बोलायला आवडेल, नोकऱ्यावर बोलायला आवडेल, गावगाड्यातल्या काबाड कष्ट करणाऱ्या माणसांवर बोलायला आवडेल. आणि आमच्या लेकीबाळींना आजही दहावी बारावीच्या पुढे शिक्षण घ्यायला परिस्थिती मिळत नाही. आजही आम्ही तालुक्याच्या जिल्ह्याच्या ठिकाणी आमच्या लेकीबाळींना वसतिगृहात ठेवू शकत नाही, कारण या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या नावानं ओबीसीचं एकही वसतिगृह नाही. असेल तर सांगा मला, तुम्ही सगळी मंडळी वरती बसलेली आहात. एक सुद्धा या महाराष्ट्राच्या जिल्ह्याच्या ठिकाणी या ओबीसीचं वसतिगृह नाही. या महाराष्ट्रामध्ये साडेचार लाख कोटीचं बजेट आहे दरवर्षीचं. त्या साडेचार लाख कोटीपैकी महाराष्ट्राची अर्धी लोकसंख्या ओबीसीची आहे. या अर्ध्या लोकसंख्येला किती बजेट मिळतं माहितीये का? साडेचार लाख कोटी. आता किती शून्य आहे त्या आणि कसा आकडा लिहिला जातो हे माझ्यासारख्या सुशिक्षित माणसाला कळतं. चार लाख कोटीपैकी किती पैसे मिळायला पाहिजेत ओबीसीला? किती टक्के? अर्ध्या लोकसंख्येला किती पैसे मिळायला पाहिजेत? पन्नास टक्के. बाबा किती मिळायला पाहिजेत अर्ध्या लोकसंख्येला पैसे? पन्नास टक्के. पन्नास टक्के नाहीत मिळत. पंचवीस टक्के. पंचवीस टक्के नाहीत मिळत.
दहा टक्के, दहा टक्के नाहीत मिळत. बरं पाच टक्के नाहीत मिळत. बरं तीन टक्के नाहीत मिळत. दोन टक्के नाही. उन्हा पुरा एक टक्का. आणि लोकसंख्या किती? गावगाड्यातल्या अठरा पगड जातींची लोकसंख्या या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये किती आहे? अर्धी लोकसंख्या म्हणजे जवळजवळ सहा कोटीपेक्षा जास्त. आणि बजेटरी तरतूद किती? एक टक्का. हा फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. हा तुमचा आमचा महाराष्ट्र आहे. अरे यांचा कारखाना बंद पडला ना, सांगितलं मी तुम्हाला उदाहरण. यांच्या संस्थेला अनुदान, अरे निवडणुकीला वीस वीस कोटी, तीस तीस कोटी, चाळीस चाळीस कोटी यांच्या बापाच्या घरी घरचे पैदास आहे. कुठं आणले पैसे एवढे तुम्ही? गावगाड्यामध्ये मताला आमची लोकशाही वेठीला धरली, आमची मतं विकत घेतली. अरे गावगाड्यातल्या सगळ्या माणसांना माझून माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, आपल्या पुढच्या पिढ्यासाठी, आपल्या स्वाभिमानासाठी. घर बांधलं म्हणजे सगळं झालं नाही. दोन नंबर मधल्या फळीतल्या लोकांना माझं सांगणं आहे, पंचायती मेंबर झालं म्हणजे चालत नाही, नुसता जिल्हा परिषदेचा सदस्य होऊन चालत नाही, कुणाच्या तरी सांगण्यावरनं सरपंच बनून चालत नाही. काय असतं?